नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे धरण येथे भव्य दिव्य ओपनचं फडणवीस केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तसंच मित्रांनो, घाटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्री नाही तर आज सकाळी मित्रांनो काढण्यात आले होते. आत्ता चालू आहेत मित्रांनो घाटाचे लाईव्ह लॉट्स काढत आहेत. परंतु मित्रांनो, आज दशमिंद केसरी bakasur, संभाजीनगर एक्सप्रेस लखन, कॉकटेल उर्फ सुंदर या नंदींची चिठ्ठी मित्रांनो लवकर निघाली. तर कोण कोणत्या गटात पडणार तेच आता बघूया. तर आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि पंचमिंद केसरी सर्जा वेगाचा शेवट ही एवन जोडी पळणार आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनवरती. तसं मित्रांनो कॉकटेल उर्फ सुंदर मित्रांनो आज आपला पळताना दिसेल गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती. तसं मित्रांनो संभाजीनगरच्या आनबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन आज आपला पळताना दिसेल गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर अशा चांगल्या आणि टॉपच्या लढती मित्रांनो आज आपला बघायला भेटणार आहेत. नवीन नंदीसुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.